नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? मजेत असाल सगळेजण. तर आज व्हिडिओ करायला उशीर झाला बरं का, कारण आज सकाळ सकाळी खूप घाई होती. तर झाली घरातली सगळी कामं. चला म्हणलं व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला आता बाहेरची कामं बघूया, जनावरांचा चारा पाणी, त्यांना पाणी पाजणं, हे सगळं बघूया आता. चला तुम्ही ब व्हिडिओ बघत ब राहा शेवटपर्यंत, काय काय दाखवते. आज हे मुरघासाच्या बॅग आहेत बघा. तर चला मेंढरांना खायला टाकायचं आहे, गुरांना पाणी पाजायचं आहे, हे सगळं दाखवते तुम्हाला. आज मी काय काय करते ते दाखवते. चला झाली बघा बाहेरची कामं, धुणं भांडी सगळं जनावरांचं पाणी वगैरे झालं आहे. आता पिठं संपले ते पिठं दळणं दळून घेऊया, घ्यायचे ते बघू आता कसं कसं होतं आहे ते. चला मग पिठं दळून घेऊया. अशी घे जनावर गहू बाजरी. तुम्ही काय काय खाता सांगा. आम्ही गहू बाजरी खातो. चाललंय बघा असं दळून घ्यायचं. गहू नीट करू आधी, गहू नीट करून घेते आधी आणि मग परत दळायला चालू करते. असं सगळं चालू आहे. चला मी घरी आलती बरं का, त्यांना फिजा देऊन परत मागणं फोन केला, फिजाची वायर आण म्हणून. फिजाची वायर द्यायला चालली आता. आज काय नुसतं असं हेल्पावड्यावर महाग आहे काय माहिती, नुसतं हेल्पाट आहेत आज. अशी असते फीज वायर, हे द्यायची. गिरण चालू करा म्हणलं तोपर्यंत फोन आला, फीज वायर घेऊन या. तर काय मग यायला लागलं लगेच, पळतच यायला लागते हो, नाहीतर काय खरं नाही परत आपलं. केले बघा गिरण चालू, पाळी लावली. गव्हाचं पीठ बारीक लागतं बरं का. असं चालू आहे, अशी गहू चालू आहे आणि असं गहू चालू आहे.
इथं बघा, आम्ही आमच्या घराच्या भोवताली जरा साफसफाई चालू आहे. घराच्या भोवताली म्हणजे शेडच्या जरा पुढं आहे, तिथं चालू आहे बघा. आणि इथं जरा ते बारका लिंब आहे, त्याला जरा हाय लागते म्हणून मी बांधण्याचा प्रयत्न करते त्याला लांब. ह्याने म्हणतात तर मोडल दमानं जरा. तर ही अशी घाण आहे बघा, ती अशी चालली आहे साफसफाई करायची. इथं मी बांधते झाड आणि असं कचरा एका जागेला गोळा करून असं पेटवून द्यायचं चाललं आहे आमचं. असं चालू आहे बघा हे. असं एका जागेला गोळा केलं तर बरं का सगळं, ते चालू आहे तो का तसं जळायला. इथं लय घाण होती, इथं चिपाडं ही गवत ही जास्त लय उगवलेलं होतं.
चला आता इथं सगळी कामं झाली, आता दमून आलो, आता सफरचंद खातो. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.